मुंबईतल्या बेस्ट कर्मचाऱ्यांचा मार्च महिन्याचाच पगार लांबणीवर पडण्याची शक्यता व्यक्त केली जाते. आज झालेल्या गटनेत्यांच्या बैठकीमध्ये बेस्टची आर्थिक कृती विषयावरती एक आराखडा तयार करून त्यावर खलबतं करण्यात आली, मात्र ठोस निर्णय झालेला नाही. त्यामुळे बेस्ट कर्मचाऱ्यांच्या पगाराचा प्रश्न पुन्हा एकदा रेंगाळला. पालिका प्रशासन आणि बेस्टकडून कर्मचाऱ्यांचे पगार करण्यासाठी पर्यायी मार्ग शोधले जात असले तरी मार्चचा पगार व्हायला कर्मचाऱ्यांना वीस तारखेपर्यंतची बहुधा वाट बघावी लागणार आहे.
बेस्ट कर्मचाऱ्यांच्या पगाराच्या बाबतीमध्ये माननीय न्यायालयाने वीस तारखेपर्यंत पगार व्हावा अशा प्रकारचा निर्देश दिलेले आहेत. त्याप्रमाणे वीस तारखेपर्यंत करण्याचे प्रयत्न आमचे प्रशासनाबरोबर चालू आहेत. ते प्रशासन बसून त्याच्या चर्चा चालू आहेत. त्याच्यात कसं कशा प्रकारे त्याच्यावरती पगार देण्यासाठी काय करावं लागेल या सगळ्या बाबींची तपासणी चालू आहे आणि त्या बाबतीत कर्मचाऱ्यांना आम्ही वाऱ्यावर नाही सोडणार.